एक मोठी बातमी सविस्तर पाहूयात. उत्तर प्रदेश महामार्गावर वाहनांची एकमेकांना धडक बसलेली आहे. दाट धुक्यामुळे वाहनांमध्ये ही टक्कर झाली आहे. वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. तर एकंदरीतच उत्तर भारतामध्ये सध्या थंडीची लाट पसरली आणि याचाच फटका वाहतुकीला सुद्धा बसलेला आहे. उत्तर प्रदेश महामार्गावर वाहनांची एकमेकांना जोरदार धडक बसली. दाट धुक्यामुळे वाहनांमध्ये ही टक्कर झालेली आहे आणि याच घटनेमुळे आता वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. उत्तर भारतामध्ये सध्या कडाक्याची थंडी पडली आहे आणि त्याचमुळे वातावरणात प्रचंड गारवा निर्माण झालेला असून त्यासोबतच दाट धुकं सुद्धा पसरलंय. उत्तर भारताच्या विविध भागामध्ये सध्या थंडी बघायला मिळते आणि याचाच फटका वाहतुकीवर सुद्धा झालेला आहे, वाहतूक सेवेवर सुद्धा झालेला आहे. उत्तर प्रदेश महामार्गावर वाहनांची एकमेकांना जोरदार टक्कर झालेली आहे. दाट धुक्यामुळे असा फटका बसलेला असून वाहनांचा हा अपघात झालेला आहे. वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आपण पाहतोय, अक्षरशः चुराडा झालाय आणि त्याचमुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या.